हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपण कढीपत्ता कसा स्टोअर करायचा, जास्त काळ कसा टिकवून ठेवायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि कढीपत्त्याची चटणी आणि कसा कढीपत्ता गुणकारी आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी छान असा कढीपत्ता इथे धुवून घेतलेला आहे. खूप छान हिरवागार असा कढीपत्ता आहे. छान मी धुवून सुकवून घेतला आहे ओट्यावरतीच आणि आता मी याचे पानं काढून घेणार आहे, जेणेकरून आपण हा कढीपत्ता जास्त काळ कसा टिकवू अशा पद्धतीने मी सर्व याचे पानं काढून घेत आहे. जरा जास्त वेळ मी ओट्यावरती असा सुकायला ठेवला होता. उन्हाळा एवढा कडक असल्यामुळे ना लगेच कढीपत्ता सुकायला लागतो, तर तसं सुकू नये म्हणून आपण याला कसं जास्त काळ टिकवून ठेवू हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर असं छान मी कढीपत्ता सर्व काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एक काचेची बरणी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, साईडला सुकत आहे आपली बरणी, कोरडी करून घ्यायची आहे. इतका छान कढीपत्ता आहे ना, खूप छान गावरान कढीपत्ता मला भेटला आहे. वास तर खूप छान येतोय कढीपत्त्याचा मी काढता असतानाच याला. तर आता या कढीपत्त्याला आपण एका काचेच्या बरणीमध्ये असं स्टोअर करून ठेवणार आहोत. याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब नाही आहे, आता सध्या खूप छान सुकलेला आहे. तर असं काचेच्या बरणीमध्ये आपला कढीपत्ता ठेवायचा आहे आणि झाकण बंद करायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये नसाल ठेवणार तरीसुद्धा बाहेर 15 दिवस आरामात हा कढीपत्ता राहतो. फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर 1 महिना तर हा कढीपत्ता छान राहतो अशाच पद्धतीनं. तर मी इथं कढीपत्त्याची चटणीही बनवणार आहे. तर रेसिपी तुम्ही पाहतच आहात मी काय काय घेतलेलं आहे. तर कढीपत्ता कसा गुणकारी आहे ते मी त्याची आता माहिती सांगणार आहे तुम्हाला. कढीपत्ता हा बहुगुणकारी आहे, चवदार तर आहेच आहे आणि ह्याची चटणी ही खूप चविष्ट आणि चटपटीत लागते, आरोग्यदायी तर आहेच कढीपत्ता. कढीपत्ता चटणीमुळे आपले पाचनतंत्र सुधारते आणि कढीपत्त्यामध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे डोळे निरोगी राहतात, वजन कमी होते, केस गळती कमी होते, पोटाच्या अनेक तक्रारी कमी होतात. कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुण आहेत, त्यामुळे आपल्याला फंगल इन्फेक्शनपासून सुद्धा बचाव होतो बरं का. ब्लड शुगर लेवलमध्ये राहते आपली, व्यवस्थित राहते, त्यामुळे शुगर पेशंटसाठी तर खूप उत्तम आणि आरोग्यदायी चटणी आहे, खूप गुणकारी चटणी आहे ही. तुम्ही ही नक्की ट्राय करा. कोलेस्ट्रॉलचे प्रमाणही कमी होते. रोजच्या जेवणामध्ये ना आपण आवर्जून कढीपत्त्याच्या चटणीचा उपयोग केला पाहिजे आणि आपली चटणी अशी चटपटीत तयार होते आणि खाल्ली पाहिजे सर्वांनीच. तर केसासाठी ही अत्यंत उपयोगी आहे. आपले केससुद्धा घनदाट चमकदार होतातच होतात आणि केस गळती पण कमी होते बरं का. तर अशी ही बहुगुणी चटणी कढीपत्त्याची तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि कोणी कोणी ट्राय केली आहे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर मी काय काय घेतलं आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे.
2-3 चमचे मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, 2-3 चमचे डाळवं घेतलेलं आहे आणि छान असं थोडंसं तेल टाकून छान परतून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 चमचे तीळ घेतलेला आहे आणि 2 चमचे आपलं खोबरं किसलेलं घेतलेलं आहे. आणि हे सर्व मी तव्यावरती थोडंसं तेल टाकून छान असं परतून घेतलेलं आहे. तुम्ही आता पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे छान परतून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच तव्यामध्ये असलेल्या तेलामध्ये थोडंसं त्याच कढीपत्ताही आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असा आपला कढीपत्ताही इथे तळून घ्यायचा, तळून म्हणण्यापेक्षा भाजूनच घ्यायचा आहे तेलाच्या तव्यामध्ये. अशा प्रकारे आपला कढीपत्ता इथे आपण भाजून घेणार आहे, जो की आपला कढीपत्ता असा कुरकुरीत होणार आहे आणि त्यानुसारच आपण एकदम मंद आचेवर हा कढीपत्ता असा छान असा परतून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या कढीपत्त्याची चटणी इथे सुरू आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप उपयोगी आणि गुणकारी आहे आणि खायला पण खूप छान लागते. चपातीसोबत आणि भाकरीसोबत असंही तुम्ही चटणी ही खाऊ शकता. तर असं छान परतून घेतल्यानंतर कढीपत्ता थंड होऊ दिला मी थोडा वेळ. एकदम असा सर्व जिन्नस जे आहेत आपले तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, तर सर्व जिन्नस हे थंड होऊ दिले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये, मिक्सरमध्येच मी चटणी करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आणि छान असं कुरकुरीत असा आवाज येत होता, असं एकदम कडक आपला कढीपत्ता झालेला होता, तर असा छान आवाज येत होता. हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि 1-2 वेळा असं फिरवायचं आहे, मीठही टाकायचं आहे याच्यामध्ये. मी इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि लाल तिखट टाकायचं आहे. तर एवढे जिन्नस आपल्याला इथे टाकायचे आहेत. अशा प्रकारे आपली कढीपत्त्याची चटणी इथे तयार होत आहे. 2-3 वेळा आपलं वाटून थोडंसं कमी जास्त करत असं मिक्सरवर वाटायची आहे चटणी. किती छान आपली चटणी तयार झालेली आहे. वास तर असला खमंग येतोय, सुगंध इतका दरवळतोय सगळीकडे, काय सांगू नका. खूप छान अशी जास्त बारीकही वाटायची नाही आणि जास्त मोठीही ठेवायची नाही, अशा प्रकारे ही चटणी वाटायची आहे. तर पाहू शकता तुम्ही आपली चटणी तयार आहे आणि खूप खमंग चटपटीत ही चटणी लागत आहे. तर या काचेची बरणी मी आहे, मी धुवून स्वच्छ ठेवलेली आहे आणि पाहू शकता तुम्ही किती छान आपली चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि केली की नाही हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही केली असेल तर अशीच केली का हेही सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.